अस्वस्थ करणाऱ्या सध्याच्या परिस्थितीत अण्णाभाऊ साठे यांचं साहित्य आणि विचारातून संकटावर मात करण्यासाठी दिशा मिळेल, असं प्रतिपादन समतावादी चळवळीतील कार्यकर्ते अंकुश कदम यांनी केलं. भुदरगड पुरोगामी मंचच्या वतीनं अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त गारगोटी इथं आयोजित व्याख्यानात ते बोलत होते. भुदरगड तालुका पुरोगामी विचार मंचच्या वतीनं गारगोटी इथं अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी झाली. क्रांतिकारी विचार आणि आजचं वर्तमान या विषयावर समतावादी चळवळीतील कार्यकर्ते कॉम्रेड अंकुश कदम यांचं व्याख्यान झालं. संविधानाशी तोंडदेखली बांधिलकी दाखवत संविधानाची सध्या मोडतोड सुरू आहे. निवडणूक आयोग, ईडी, सीबीआय यासारख्या स्वायत्त संस्था खिळखिळ्या झाल्यात. अशा परिस्थितीत लोकशाही टिकवण्यासाठी आणि सर्वसामान्यांच्या हक्काचं संरक्षण करण्यासाठी भगवान बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज, महात्मा फुले आणि अण्णाभाऊ साठे यांचे विचार अंगीकारणं आवश्यक आहे, असं प्रतिपादन कदम यांनी केलं. चळवळीतील कार्यकर्त्यांनी रोखठोक भूमिका घेऊन संघर्ष तीव्र करण्याची गरज असल्याचं डॉक्टर राजीव चव्हाण यांनी नमूद केलं. याप्रसंगी कॉम्रेड सम्राट मोरे, संपत देसाई, मच्छिंद्र मुगडे, मानसिंग देसाई, डॉक्टर सुभाष देसाई, महेश पेडणेकर, अशोक साठे, कृष्ण भारतीय यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.